तर रामराम मंडळी सर्वांना. हे बघा, आज सकाळी सकाळी झालेलो आहे आपण शेतामध्ये. खूप ऊन पडत आहे मित्रांनो. तर नऊ दहाच्या नंतर खूप एकदमच ऊन लागतं आहे, तर खूप डिहायड्रेशन होतं आहे. त्यामुळे आपण आज सकाळी चाललेलो आहे. थोडं खत टाकायचं बाकी होतं आपलं शेणखत बेडवरती. तर चला म्हटलं शेणखत टाकून घेऊ. आणि काल आपल्या अद्रकीला पाणी पण सोडलेलं आहे मित्रांनो. हे बघू शकता, असे भिजले होते बेड अशा पद्धतीत. तर चला म्हटलं टाकून घेऊ शेणखत. तर बघू आपण आज नऊ दहा वाजेपर्यंत टाकणार आहे, जास्त वेळ नाही टाकणार आहे, कारण की आज आज पण खूप ऊन पडणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने बेड भिजलेले आहे. तुम्ही जर आलं करत असाल तर अशा पद्धतीने पाणी सोडून द्या. आता जर लावलेली असेल तर. आता आम्हाला लावून आठ दिवस झालेले आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा, पाठीमागे शेणखत भरणं चालू आहे. खत टाकून घ्यायचं आहे बेडवरती. आणि हे बघा, आपण पाणी पण सोडून घेतलेलं आहे मित्रांनो. जे कोणी आले उत्पादक शेतकरी असतील तर त्यांनी आता सध्याच्या घडीला पाणी सोडणे खूप महत्त्वाचे आहे. आणि कुठलेही काम स्किप न करता पूर्ण काम करून घ्यायचे आहे. आणि जे कोणी पावसाच्या भरवशावरती अद्रक लावा लावित असेल सध्याच्या घडीला तर त्यांनी थोडं थांबून घ्यायचं आहे. आपल्या संभाजीनगरमध्ये सहा ते सात तारखेला जोडा जोराचा पाऊस येणार आहे, तर एक वेळेस पाऊस पडल्याच्या नंतरच लागवड करण्याचा निर्णय घ्यावा. सध्याच्या घडीला कोणीही पावसाच्या आता सध्या नवीन बेड पाडून आणि आले लागवड करू नये, कारण की सध्या दोन चार दिवस खूप टेम्परेचर राहणार आहे आणि त्यामध्ये आपण जर कधी बियाणं लागवड केली तर ते स्ट्रेसच्या स्ट्रेचवरती जाण्याची संभावना आहे, जेणेकरून मग ते उद्या उगवणीला खूप पिळा वगैरे असं प्रॉब्लेम येतील त्यामध्ये, किंवा खडे पण सडू शकतात. त्यामुळे पाच दिवस अजून सध्याच्या कंडिशनला लागवड करू नये नवीन, तर पाच ते सहा तारखेच्या नंतर लागवड करण्याचा निर्णय घ्यावा. सध्याच्या घडीला पाण्याच्या पाण्यावर पावसाच्या पाण्यावर लागवड करू नये. आणि जर पाऊस आपल्याकडे जर पाण्याचं जर कधी उपलब्धता असेल तर नक्कीच पाणी सोडून दोन तीन चार घंटे पाणी सोडून आणि मग सरी काढून मग लागवड करावी आणि परत पाणी सोडावे.
तर अशा प्रकारे शेणखत हे आमचे सुरुवातीला बेड पा पाडलेले होते. आम्हाला शेणखत टाकून नंतर त्याच्यावरती रोटेविटर करून परत बेड पाडून आणि लागवड करायची होती, परंतु झालं काय, लवकर पाऊस आल्यामुळे शेणखत टाकायचं अधुरं राहून गेलं. तर मग आम्ही एक वेळेस सुरुवातीला लागवड करून घेतली बेड वल्ले असल्यामुळे, आणि लागवड केल्याच्या नंतर आता शेणखत टाकत आहे आणि पाणी पण सोड सोडून दिलेलं आहे मित्रांनो. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा मित्रांनो. आणि असेच कामाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती राहणार आहे. नंतर बुरशीनाशक कुठलं सोडावं, कीटकनाशक कुठलं सोडावं, आपण याविषयीसुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. सध्या हवा सुटलेली आहे आणि टेम्परेचर पण खूप वाढलेलं आहे. तर म्हटलं चला अद्रकीला पाणी सोडून देऊ. तर अशा प्रकारे भिजलेले आहे बघा बेड. आतमधला जो गाभारा आहे तो भिजलेला आहे. चार पाच घंटे सोडलेलं आहे पाणी, हे बघू शकता. आणि थोडे थोडे ढगं पण निघत आहे मित्रांनो, परंतु सध्या तर काही वाटत नाही पाऊस येईल म्हणून. पाच सहा तारखेला आहे आपल्याकडे अंदाज. काल थोडं आजूबाजूला थोडा झाला पाऊस, थोड्या प्रमाणामध्ये, नाही थोड्याच प्रमाणात दाखवलेला आहे पाऊस. तर अशा प्रकारे आपण पाणी सोडून घेतलेलं आहे. खालच्या पण वावरामध्ये पांगून झाल्या होत्या नळ्या. आणि अशा प्रमाणात आता जे तण उठलेलं आहे तर आपण याच्यामध्ये डवरा आणून घेणार आहे मोरपंखी, जेणेकरून तण पण निघून जाईल आणि आपण जे शेणखत टाकलेलं आहे मित्रांनो यावरती ते पण थोडं दबून जाईल, वाहणार नाही. आणि हे एक ते दोन दिवसामध्ये डवरं हाणण्याचं काम करून घ्यावं लागेल मित्रांनो, नाहीतर मग परत खत शेणखत हे वाहण्याची भीती असते. त्यामुळे आपण आता एक दोन दिवसामध्ये लगेच डवरा आणून घेणार आहे मित्रांनो. यावरती साईडनं माती लागली म्हणजे मग आपलं शेणखत वायाला जाणार नाही. आणि बघा मित्रांनो, खालची पण बेड चांगल्या पद्धतीने ओले झालेले आहे.
हे खालचं रान गव्हाचं होतं, तर गहू उगलेला आहे त्यामध्ये, गहू आणि मक्का. दुसरं तण नाही याच्यात जास्त, परंतु गहू आणि मक्का उगलेली आहे. अशी सध्या कामं चालू आहे शेतामधले. तुमचे काय कामं चालू आहे कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि पाणी पाऊस तुमच्याकडे कसा काय आहे ते पण सांगा.
पप्पा टरबूज, पप्पा टरबूज बूट घ्यायचे पप्पा मला.
छान असे फुलं आलेले आहेत मित्रांनो. बघा, शेजाऱ्याच्या मिरच्या आहे, आपल्या नाही आहे बरं का, परंतु सहज निरीक्षण केलं तर सध्या खूप फुलं आणि नवीन मिरची लागलेली आहे. उन्हाळ्यात चालू होती ही मिरची, अजून दोन तीन तोडे चांगले होतील मित्रांनो. हे बघा, छान अशी मिरची लागलेली आहे आणि मिरचीला भाव पण चांगला होता उन्हाळ्यामध्ये मागे.